तर आहे ना, माझे ना दीड महिना होऊन गेला आहे. मला थोडंसं असं वाटतं आहे की चेक करा. मी आता चेक करणार आहे. तर बघू, असा विचार केला होता की दोन महिने झाल्यावरच चेक करावं, पण कंट्रोलच ना, पटकन चेक करावं असं वाटतं आहे. आणि आमच्या लग्नाला आता पाच किंवा सहा वर्ष होत आले असं. माझे आजारपणामुळं आजारपणामुळं काय ट्राय केलं नव्हतं, पण आता नीट झाले, तर मग आता ट्राय करायचं असं ठरवलं होतं. बघू आता काय होतं आहे. तुमच्यासमोरच मी चेक करणार आहे. काय माहीत काय होतं. नेक्स्ट टाईम एवढं बी काय नाराज व्हायचं गोष्ट नाही आहे. नेक्स्ट टाईम जरूर होऊन जाईल.